नमस्कार मंडळी, मानस पूजा कशी करावी? तर बघा, मानस पूजा करताना एका ठिकाणी डोळे मिटून शांत बसावे. तुम्ही रात्री, सकाळी, घरकाम आटोपल्यानंतर किंवा झोपताना केली तरी चालेल. म्हणजेच तुमच्या डोक्यात दुसरे काहीही विचार असणार नाहीत. म्हणजेच की हे काम राहिले, ते काम राहिले किंवा हे करायचे, इकडे जायचे, तिकडे जायचे, असे कुठलेही विचार तुमच्या डोक्यात येणार नाही. एका ठिकाणी डोळे बंद करून शांत बसल्यावर मनात आजची देवी आई आणायची, तिच्यासाठी छान सोन्याचा पाट ठेवायचा, देवी आईला त्यांच्यावर बसवायचं आणि आपण घरी जशी पूजा करतो तशी पूजा करायची आहे. म्हणजेच की त्यांचे पाय एका तामणात ठेवून गरमी असेल तर थंड पाण्याने धुवावे, मऊ मऊ कापडाने पुसावे. पाय पुसून चौरंगावर ठेवून कुंकू, फुलं जी की काटेरी नाहीत अशी साधी फुलं त्यांना व्हावीत. छान सुवासिक उदबत्ती लावावी. त्यांना एक उपरणं घालावं. उपरण्याचा रंग रोज बदलावा. नंतर गळ्यात फुलांचा हार घालावा. सुगंधित अत्तर लावावे. ओटी भरावी. सोनं, हिरा, माणिकांचे दागिने घालावे. नवीन वेगवेगळ्या रंगाची साडी द्यावी. धूप दीप करून पूर्ण ताटाचा नैवेद्य दाखवावा. रोज नवीन नवीन पदार्थ करून देवी आईला खाऊ घाला आणि हा नैवेद्य चांदीच्या ताटात दाखवावा. मनातून तुम्ही सगळेच खूप छान छान करू शकता. देवी आईंना म्हणजे तुम्हाला जे खाऊ घालण्याची इच्छा असेल किंवा जे आवडेल ते करायचं. जसे की तुम्हाला जो पदार्थ आवडतो तो पदार्थ देवी आईसाठी बनवायचा. रोज वेगवेगळे पदार्थ बनवून देवी आईंना नैवेद्य दाखवायचा. हे सगळं मानसिक करायचं आहे. म्हणजेच तुम्ही रोज वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. देवी आई तुमच्यासमोर जेवणार आहे असा भाव आणावा. ती आपल्याशी बोलत आहे की आज तुम्ही जो स्वयंपाक केला तो खूप छान आहे, आपल्याला आशीर्वाद देत आहे. देवी आई तिच्या ताटातून आपल्याला थोडासा प्रसाद देत आहे. जेवण झाल्यावर त्यांना थंड पाणी द्या. मग हात पुसायला रुमाल, मुखवास एवढं द्या. एवढं झाल्यावर तुम्ही त्यांच्याशी गप्पा मारायला बसा. आज पूर्ण दिवसात काय झालं नि काय झालं नाही, तुम्हाला काय हवं होतं नि काय हवं नव्हतं म्हणजेच नको होतं, असे सर्व प्रकारचे प्रश्न तुम्ही त्यांना विचारू शकता. नंतर देवी आईंना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्या. शेवटी काय करायचं आहे की आईला जाऊ द्यायचं नाही, तर त्यांना आपल्या हृदयात बसवायचं आहे. तर देवी आई उठली की आपलं हृदय रूपी जे कमळ आहे ते उघडा आणि त्याच्यात त्यांना बसवा आणि कमळ परत बंद करा. म्हणजे 24 तास देवी आई आपल्यासोबत राहील. आपल्याकडून कुठलंही खोटं काम होणार नाही. तुम्हाला खूप उत्साह येईल, कशाची भीती वाटणार नाही, कारण देवी आई नेहमी तुमच्यासोबत असेल. तुम्ही लक्षात ठेवा की देवी आई आपल्याबरोबरच आहे. ही आपली मानसपूजा संपन्न झाली.
ही मानस पूजा रोज करायची आहे. याचप्रमाणे आपण कोणत्याही देवाची देवीची पूजा करू शकता. यास मानस पूजा असे म्हणतात. येथे आपली मानस पूजा संपन्न झाली. धन्यवाद.